Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. स्टार प्रवाह वाहिनीवर लक्ष्मीच्या पावलांनी मालिका ही अल्पावधी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. तीन बहिणी आणि त्यांच्या आईची मुलींच्या लग्नासाठी सुरू असलेली धडपड असा सर्वसाधारणपणे आशय आणि गोष्ट या मालिकेची आहे. त्यातच मागील काही दिवसांपासून अद्वैत आणि कालच्या लग्नाची धूम प्रेक्षकांना पाहायला मिळाली होती. पण या मालिकेत एक मोठा ट्विस्ट आता आलाय. स्कॅम 2003 या वेबसिरीजमध्ये आपल्या कामाची छाप सोडणारा मराठी अभिनेता शशांक केतकर आता आणखी एका नव्या सिरीजमध्ये दिसणार आहे. शशांक केतकर आता धर्मा प्रोडक्शनच्या सिरीजमध्ये दिसणार आहे. 8 मार्चपासून ही सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. होणार सून मी या घरची या मालिकेतून शशांक केतकर घराघरात पोहोचला होता. त्याने साकारलेली श्रीरंग गोडबोले ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांना भावली होती. छोट्या पडद्यावरून सुपरहिट झालेल्या शशांकने त्यानंतर चित्रपटात ही भूमिका साकारल्या. रंगभूमी, टीव्ही मालिका, चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये त्याने काम केलं आहे. शशांक केतकर धर्मा प्रोडक्शनच्या शो टाइम या वेब सिरीजमध्ये झळकणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेक्षकांची पसंती मिळालेल्या आई कुठे काय करते या मालिकेबाबत मोठी चर्चा सुरू आहे. ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार का अशी चर्चा सुरू आहे. सध्या या मालिकेत काही ट्विस्ट येत आहेत. मालिका संपण्याची चर्चा एका कारणामुळे सुरू झाली. आई कुठे काय करते या मालिकेच्या वेळेत नवीन मालिका सुरू होणार आहे, त्यामुळे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की काय अशा चर्चा सुरू आहेत. बॉलिवूड अभिनेता आणि गायक आदित्य नारायण त्याचे वडील उदित नारायण गायकीच्या क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. तसेच अनेक सिनेमांमधून देखील तो झळकला आहे. अभिनेता आणि गायक अशी कामं करताना तो अनेकदा सूत्रसंचालनाची देखील भूमिका सांभाळतो. त्याच्या गाण्यांमुळे कायम चर्चेत असणारा आदित्य सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्याच्या एका व्हिडिओमुळे तो चर्चेत आलाय. सोशल मीडियावर आदित्यचा एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल झालाय. हा व्हिडिओमध्ये आदित्य एका कार्यक्रमादरम्यान त्याच्या चाहत्यांसोबत गैरवर्तन करत असल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियाच्या माध्यमातून नेटकऱ्यांनी त्याची चांगली शाळा घेतली आहे.
7 फेब्रुवारी रोजी सिद्धार्थ मल्होत्रा आणि कियारा अडवाणी यांनी त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा केला. आता या सेलिब्रेशनचे फोटो आणि व्हिडिओ समोर येत आहेत. सिद्धार्थ मल्होत्रा आणि कियारा अडवाणी यांचे 7 फेब्रुवारी रोजी जैसलमेरमधील सूर्यगड येथे मोठ्या थाटामाटात डेस्टिनेशन वेडिंग पार पडले. आता त्यांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे या जोडप्याने त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस कसा साजरा केला याची उत्सुकता चाहत्यांना लागून राहिली होती. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.